नवसाला पावणारा मानाचा लाकडी गणपती buldanaच्या khamgaonमध्ये गेल्या 150 वर्षापासून या ठिकाणी विराजमान आहे. अय्याजी लोक या ठिकाणी राहत होते आणि त्यांनी त्या काळात या लाकडी गणपतीची या ठिकाणी स्थापना केली आहे. तेव्हापासूनच या ठिकाणी मोठ्या भक्तिभावानं या गणरायाचं या ठिकाणी पूजन केलं जातं. खऱ्या अर्थानं khamgaonला जी ओळख प्राप्त झाली आहे ती या लाकडी गणपतीनेच. चला तर मग पाहूया या लाकडी गणपतीची अनोखी कहाणी.
6 फूट उंचीची ही मूर्ती अतिशय आकर्षक, लोभस आणि देखणी. संपूर्ण लाकडी शिल्पातून ही मूर्ती साकारली आहे. काष्ठ शिल्पाचा हा पुरातन, वैभवशाली तसंच प्रेरणादायी ठेवा आहे. या मूर्तीची प्रतिष्ठापना आचार्य या लोकांनी केल्याचं बोललं जातं. स्वातंत्र्यानंतर या मंदिराकडे खामगावकरांनी विशेष लक्ष दिलं.
या गणपतीची मूर्तीची स्थापना अय्या लोकांनी केली होती. त्याच्यानंतर कालांतराने ते इथून चालले गेले आणि ह्या मूर्तीला नवसाची मूर्ती म्हणून मानल्या जाते.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री
स्वातंत्र्यपूर्व काळात khamgaon ही कापसाची मोठी बाजारपेठ होती. परिणामी khamgaonत मोठमोठ्या कंपनींच्या जिनिंग प्रेसिंग होत्या. या जिनिंग प्रेसिंगवर असणाऱ्या अधिकाऱ्यांचं जेवण करण्यासाठी दक्षिणेतील अय्या म्हणजे आचारी ठेवण्यात आले होते. या अय्यांच्या रहिवाशाच्या ठिकाणावरून येथील फरशी नजीक असलेल्या सराफा भागाला अय्यांची कोठी अशी ओळख निर्माण झाली. त्या काळी म्हणजेच सुमारे 150 वर्षांपूर्वी या अय्या लोकांनी एकाच खोडावर कोरीव काम करून तयार झालेल्या अखंड लाकडी गणेशाची स्थापना एका ओट्यावर केली होती आणि हा गणपती विदर्भ आणि मराठवाड्याचं आराध्य दैवत म्हणून प्रसिद्ध झाला. या नवसाला पावणाऱ्या गणपतीच्या दर्शनासाठी khamgaonत मध्य प्रदेश, गुजरात आणि छत्तीसगडवरूनही मोठ्या प्रमाणात भाविक येतात.
याचं खूप महत्त्व आहे. khamgaonत पहिला याचाच नंबर असतो पुढे. हा निघाल्याशिवाय कुठंच जात नाही. दुसरा गणपती कोणताच निघत नाही गणपतीच्या मागे. आणि मी लहानपणापासून इथेच आहे म्हणून माहिती आहे. आणि हा याला एकही खिळा नाही आहे, बिना खिळाचा गणपती आहे हा.
विसर्जन मिरवणुकीमध्ये या लाकडी गणपतीला सर्वप्रथम स्थान या ठिकाणी दिलं जातं. जोपर्यंत लाकडी गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत नाही तोपर्यंत कोणतंच गणेश मंडळ विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेत नाही. त्याच अर्थानं या लाकडी गणपतीला मानाचा गणपती म्हणूनही विदर्भात ओळख प्राप्त झाली आहे. या अशा मानाच्या आणि लाडक्या गणपतीला भाविक 10 दिवस मनोभावे पूजत असतात. Praful Khandare, news 18 Lokmat, Buldana.